नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा यूट्यूब चॅनलवर. खूप लोकांची रिक्वेस्ट होती की तुमचा पूर्ण दिवस कसा राहतो, वेकेशनमध्ये काय काय करतात. तर आपला एक लाख फॉलोवर झाले आहेत इंस्टाग्रामवर, सो त्यासाठी धन्यवाद मंडळी. चला दिवसाची सुरुवात करूया, बघूया आता किचनमध्ये काय काय करते. बायको माझी ऑलरेडी उठली आहे, माहीत नाही कुठे गेले, मे बी किचनमध्येच असेल, काय ना काहीतरी बनवत असेल माझ्यासाठी. चला बघू. गुड मॉर्निंग बायको, काय करते?
Good morning.
हे काय बनवते?
Morning routine milkshake.
Morning routine milkshake. माझ्यासाठी पण बनव. काय हे रात्री आणलेले हेच सगळं टाकणार आहे?
नाही, हे टाकणार.
हे काय आहे?
ड्राय फ्रुट्स आहेत.
Dry Fruits.
overnight. Wow.
शबास, पाडापाडी चालू झाली आहे आमच्या घरी. हे काय आहे? वॉलनट्स आणि काय आहे? बदाम, काजू. ठीक आहे, लवकर लवकर वॉकला जायचंय आणि पाऊस येणार आहे आता.
ते
हे माझ्या घरातून व्ह्यू. ही जी बिल्डिंग दिसते ना तुम्हाला, ही ही अंबानीची आहे. हो मग काय, चार वर्ष लागले तिला बनायला. आणि आता ना माझ्या घरी ना खूप मग गुलाब पण आलं एक. मम्मीने गुलाबाचं झाड लावलेलं, एक छान गुलाब आलंय. हम्म. त्याच्यात मिक्स कर सगळं, चांगलं लागेल.
हे पाणी नको घालू.
पाणी नको, फक्त तेच.
थोडे वॉलनट,
हा वॉलनट्स आणि
बदाम, थोडंसं एनर्जी ड्रिंक.
पप्पांनी रस्ताच बंद करून टाकला यांचा जाळी लावून बिचारे. हे काय आहे? प्रोटीन.
हा,
काय होतं याच्याने अंकिता, रोज सकाळी सकाळी प्रोटीन खाऊन तुझं
एनर्जी लागते यार.
एनर्जी, वर्क फ्रॉम होम करताना एनर्जी पाहिजे तुला. हो, आईस क्यूब नाही टाकले.
नको, बनाना ऍड करायचं राहिलेला, तर बनाना ऍड करते.
कशाला राहिला ते सांगा तुला.
<laughs>
पहिला ब्लॉग आहे, नर्वस होत आहे इथे. ते इंस्टाग्रामवर एक लाख फॉलोवर झाले आहेत. कसं वाटतंय म्हणजे
कच्चा वाटतोय.
खूप
हो, थोडं काढ ना. वा.
झूम कर.
मला माहिती आहे छान नाही झालं. आमचा मिल्कशेक वगैरे पिऊन झालं, आता आम्ही चाललोय वॉकसाठी. आणि चांगलंच ऊन पडलंय. हे बघा, दाखवतो तुम्हाला आमचा एरिया. ओ नाईस,
छान वाटतं.
किती झाड आहेत. अंकिता, हे कुठलं झाड आहे? अनंताचं. अनंताचं झाड. हे आंब्याचं झाड आहे. हे फणस. असं वाटतंय गावातच आलोय ना, गावातच राहतो आपण. ते ह्याला सीताफळ ना, सीताफळ पण आलेत. मोठे मोठे होते ते तोडले. हे मस्तीखोर आमच्या एरियातले.
हे कोणाला येऊ देणार नाही तिथे.
हा, तुम्हाला भेटायचं तर पहिला यांची परमिशन घ्यावी लागेल. आणि हे वडाचं झाड, अंकिता किती वर्ष झाली या वडाच्या झाडाला?
खूप झाले असते.
तरी किती, वीस? नाही, वीस पेक्षा जास्त.
हा, वीस पेक्षा
एवढं मोठे कसं दाखवायचं? शब्बस, भारी एरिया. पहिला व्लॉग अंकिता, कसं वाटतंय? कसा रिस्पॉन्स येईल आपल्याला? असं हे माझे पप्पा येतातच समोरून, तुम्हाला दाखवतो थांबा.
आहे.
हे इकडेच कामाला
हा, हे इथेच असतात कामावर.
व्लॉग व्लॉग बनवतो आम्ही. एज बघा किती आहे, फिफ्टी फाय, आणि बॉडी एक नंबर आहे यांची. कधीतरी तुम्हाला दाखवेन. कोणाची आहे सांग? अंबानी.
नाही.
हो, त्याचं ऑफिस आहे. आणि हे इथे के एल राहुल, अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकर, खूप लोकांनी घेतलं इकडे घर. संधू पॅलेस. आता मला विचार, हे काय सांग?
पाण्याची टाकी.
हा, आमच्याकडे हे पाण्याचं टाकी आहे. इथूनच आमच्याकडूनच पाणी जातं. खार, सांताक्रूज, बांद्रा. सो हे त्याचं लेवल आहे. हा,
मस्त हवा इथे.
मस्त हवा येते. हा घ्या एक व्ह्यू. आता आम्ही इकडे वॉक करणार आहे. बाहेर पण जाऊ, पाली हिल दाखवूया.
तर तुम्हाला सगळ्यात मेन आम्ही रणबीर कपूरचा बंगला दाखवणार आहे. ॲक्च्युली आता त्याचं काम चालू आहे. त्यांनी त्याच्या पोरीच्या नावावर ठेवलं आहे ना, नाव काय?
हा, राहा.
राहा. तो तुम्हाला दाखवतो, थांबा.
बंगला कमी आणि बिल्डिंग जास्त वाटते.
हा, बंगला तर वाटतच नाही, सगळं काही आहे त्याच्यामध्ये. असं पूर्ण बिल्डिंगच आहे सात आठ माळ्याची, पण त्याच्या आतमध्ये सगळं काही असणार.
ते बनल्यावर आपल्याला बघू.
हे डॅफोडिल्स आहे, हे पण चांगला प्रोजेक्ट चालू आहे तिथे. सात आठ करोडच्या आधी आतमध्ये काही घरं नाही आहे तिकडे. आणि हा रणबीर कपूरचा बंगला, बंगला आहे की बिल्डिंग आता ते तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि ह्याच्यामध्ये काय काय असेल हे पण गेस करून सांगा. सो आता काम चालू आहे, मे बी या इयर एंडपर्यंत त्याचं काम होईल. आणि दर संडे संध्याकाळी हा इकडे येतो ना, मर्सडीज घेऊन येतो बघायला.
हो, ऑलमोस्ट डेलीच असतो बघायला.
सो बाजूलाच राहिलेत दोघं, येतात बघतात. हे माझ्या घरामधून पण दिसतात, मला एकदा व्ह्यू पण दाखवेन घरामधून. गाडी बघा, मर्सडीज अशीच उभी असतात तिकडे. हे ए हात नको लावू, काय पण असेल ते.
हे काय असेल?
झालं तर मंडळी आमचे पाच हजार स्टेप्स कंप्लीट झालेत.
आता भेटूया उद्याच्या व्लॉग मध्ये, जोगस पार्क मध्ये वॉक करूया.
जोगस पार्क ते काय आहे एवढ्या लांब?
हा हा, जवळच.
एवढ्या लांब नाही आहे, जवळच आहे. ठीक आहे, उद्या आपण भेटूया जोगस पार्कमध्ये. चांगला पार्क आहे तो. तर मंडळी जाता जाता यूट्यूबवर सबस्क्राईब करून जावा. जय महाराष्ट्र.